A P B म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी A P B news.
शरद पवार राष्ट्रवादीचे तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन. अतिवृष्टीमुळे ओला दुष्काळ घोषित करावा, सरसकट पीक विमा मिळावा, सन दोन हजार तेवीसचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळावा, शेत रस्त्याकरिता निधी उपलब्ध करावा, सोयाबीनला सात हजार व कापसाला बारा हजारपेक्षा जास्त भाव मिळावा अशा शेतकरी हितार्थ विविध मागण्यासाठी धरणे आंदोलनात माजी आमदार तथा सहकार नेते भैयासाहेब तिडके, अकोला जिल्हाध्यक्ष संग्रामभैया गावंडे, खरेदी विक्रीचे अध्यक्ष अनिरुद्ध तिडके, प्रदेश संघटक सचिव रवी राठी व सम्राट डोंगरदिवे, ओबीसी विभाग प्रदेश उपाध्यक्ष इब्राहिम भाई घानीवाला, युवक आघाडी प्रदेश सरचिटणीस तेजस जामटे, तालुका अध्यक्ष मंगेश कुकडे, शहराध्यक्ष राम कोरडे यांच्यासह पदाधिकारी, महिला पदाधिकारी, शेतकरी सहभागी होते. जिल्हाध्यक्ष संग्रामभैया गावंडे यांची प्रतिक्रिया.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मूर्तिजापूर तालुक्याच्या वतीनं आज तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही घेत आहे. आणि हे धरणे आंदोलन घेण्याचा विषय हा आहे की सरकार शेतकऱ्यांवर लक्ष आता कमी देत आहे आणि बाकी ज्या गोष्टी आहेत की पुढच्या वेळेस सरकार आमचं कसं येईल त्या विचारात हे सरकार जास्त आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना असू देत किंवा आता मुख्यमंत्र्यांनी एक नवीन योजना जाहीर केली आहे, ती आहे मुख्यमंत्री आरोग्य दूत योजना. म्हणजे ह्या योजनेकडे हे जास्त लक्ष देत आहे आणि महाराष्ट्रातला शेतकरी जो अतिवृष्टीमुळे संकटात सापडला याच्याकडे सरळ दुर्लक्ष करत आहे. म्हणून आज मूर्तिजापूरमध्ये आम्ही जे धरणे आंदोलन केलं त्याचा एकमेव उद्देश असा आहे की सरकारला इथल्या अधिकाऱ्याच्या मार्फत सरकारला आम्ही एक निवेदन देत आहे की तुम्ही मूर्तिजापूर तालुका, अकोला जिल्हा या भागात झालेली अतिवृष्टी इथलं आपण पंचनामे करून तात्काळ मदत दिली पाहिजे. त्यानंतर मागच्या वर्षीचे पीक विमा अजूनही शेतकऱ्यांना भेटले नाही, त्याबद्दलचं आज निवेदन देण्यात येत आहे. एक वेळा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः मागणी केली होती की चौदा हजार हा भाव कापसाला दिला पाहिजे. आम्ही त्यांना फक्त ते आठवण करून देणार आहे की तुम्हीच म्हटलं होतं चौदा हजार भाव दिला पाहिजे, तर आज तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही आज चौदा हजार भाव शेतकऱ्याला कापसाला द्या, तुम्ही आठ हजार भाव सोयाबीनला द्या. ही मागणी घेऊन या अधिकारामार्फत आम्ही सरकारला पोहोचवणार आहोत.